वसमत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वसमत शहरातल्या प्रभाग क्रमांक 4मध्ये प्रभाकर क्षीरसागर यांनी विजय मिळवला आहे. आपल्यासोबत स्वतः प्रभाकर क्षीरसागर आहेत. विजयी झालात तुम्ही, आता काय हाती मुद्दा घेणार आहात पहिले नगर परिषदेत?
जे नगर परिषदमध्ये आज लोकांच्या समस्या होत्या, आजवर जे आम्ही जाणून घेतल्या की बाबा लोकांना नाल्याचा प्रॉब्लेम आहे, नाल्यातलं पाणी रोडवर येत आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा पिण्याचा प्रॉब्लेम आहे. तर असे ह्या ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या आम्ही सोडवण्याची आम्हाला जी संधी दिली जनतेनं, त्यासाठी आम्ही त्यांनी जे आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासांना आम्ही खरे उतरवण्याचा प्रयत्न करू.
तुमचे जे बांगर साहेब आहेत, आमदार संतोष बांगर यांनी तुम्हाला उमेदवारी दिली शिवसेनेची, 6 उमेदवाऱ्या दिल्या होत्या, 2च विजयी झाले.
आता कसं असते, जनतेला जो उमेदवार पसंतीचा वाटतो, जो त्यांचं काही लोक वेळेवर येऊन नगरसेवक होण्याला पाहतात. आणि विषय कसा असते की जनतेच्या समस्या आधीपासून जाणून घ्याव्या लागतात, काही त्यांचे कामं करावं लागतात, तेव्हा लोक त्यांना उमेदवार पसंतीचा वाटला तर संधी देत असतात.
बरं, 6 उमेदवारामध्ये तुमच्या विनायक सातपुतेचं नाव नव्हतं, त्यांनी अपक्ष बाजी मारली.
तो आमच्या शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता राहणार आणि त्यानं त्याचं काम होतं. काही अडीअडचणी म्हणा की पक्षाचा काही युतीमुळं आम्हाला जागा कमी मिळाल्या, त्यामुळे त्यांचं तिकीट त्यांना संधी नाही मिळाली. त्यांनी अपक्ष त्यांचा एक त्यांचं काम असल्यामुळं त्यांनी ते त्याची सीट लढवली आणि अपक्ष आणली. त्याचाही आम्हाला खूप खूप आनंद आहे, कारण की तसा एक आम्हाला शिवसैनिक मिळालेला आहे की त्यानं स्वतःच्या जीवावर 100% तो शिवसेना सोडून कुठंच जाणार नाही.
पुन्हा येणार ते शिवसेनेत येणार पुन्हा ते? बरं, नगराध्यक्षपद देखील तुम्ही खेचून आणलं.
हो, आता नगराध्यक्ष ही लोकांच्या पसंतीचा होता आणि त्यामुळं लोकांना वाटलं की बाबा हा नगराध्यक्ष आपल्या काहीतरी कामं करेल, त्यामुळं लोकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला.
बांगर साहेबाची हवा चालू आहे हिंगोलीमध्ये. बांगर साहेब म्हणतात की विरोधकांच्या खालून हे ते.
ते मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही बोलूही शकत नाही, कारण की आमचे मार्गदर्शक आहेत.
तुम्ही ते जे तालमीत तयार झालेले पैलवान आहेत ते असे हाबूक ठोकतात, तुम्ही ठोकत नाही.
ते त्यांनाच जमते, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी हाबूक ठेकणं योग्य वाटत नाही.
शिवसैनिक आक्रमक पाहिजे, तुम्हाला आक्रमक व्हावं लागणार.
ते आम्हाला आक्रमक दाखवायची गरज नाही, आम्ही आमची आक्रमकता आमच्या कामातून दाखवून देऊ.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाकर क्षीरसागर. बरं, दुसरा एक प्रश्न असा आहे, तुम्ही मातब्बर नेत्याला इथं धूळ चारली, सुनील काळे जे होते त्यांना.
लोकांना आम्ही त्यांचे प्रश्न जाणून घेतले, त्यांच्या समस्या जाणून घेतले, त्यामुळे लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला.
नाही, पण सुनील काळे यांना पराभूत केले तुम्ही.
आता ते लोकांनी, मायबाप जनतेने जे आमच्यावर विश्वास दाखवला, त्यांना आम्ही घरोघर जाऊन त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामुळे जनतेला काहीतरी आमच्याबद्दल वाटलं, त्यामुळे त्यांनी आम्हाला भरघोस मतांनी विजयी मिळवून दिला.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक प्रभाकर क्षीरसागर. येणाऱ्या काळामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया प्रभाकर क्षीरसागर यांनी दिलेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat.